घरामध्ये झुरळं झाली की अनेकांची खूप चिडचिड होते, कारण ती घरभर फिरत असतात आणि या दरम्यान त्यांच्या शरीरातून घातक घटक बाहेर पडत असतात. जर झुरळ अन्नपदार्थावर बसला असेल तर अन्नात विषबाधा होते आणि असे अन्नपदार्थ खाण्यात आले तर डायरिया होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे झुरळांपासून बचाव करण्यासाठी अन्नपदार्थ नेहमीच व्यवस्थित झाकून ठेवावे लागतात. अनेकांना घरात झुरळ दिसलं तर खूप किळस येते, तर काहींना त्याची भीती वाटते, विशेष करून महिलांना. पण घरात झुरळ का येतात तर त्याचं कारण म्हणजे घरात असलेली अस्वच्छता. साधारणपणे घरातील कचऱ्याचं ठिकाण, स्वच्छतागृह इत्यादी ठिकाणी झुरळं आढळतात. त्यामुळं घरात स्वच्छता ठेवणं खूप गरजेचं असतं. जेव्हा झुरळ मरतं, कळत नकळत त्याच्यावर पाय पडतो किंवा घरात जर मांजर असेल आणि जर तिने झुरळाला जखमी केलं तर त्याच्या शरीरातून रक्त येत नाही. पण असं का होतं? त्याच्या शरीरात रक्ताचं प्रमाण कमी असतं का? तर नाही. तर त्याचं कारण म्हणजे झुरळाचं रक्त हे लाल नसून ते पांढरं किंवा थोडंसं पिवळसर असतं. पण झुरळाच्या शरीरात असणाऱ्या रक्ताचा रंग पांढरा का असतो असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच प्रश्नाचं उत्तर जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्व प्राण्यांचं रक्त लाल असतं, मात्र झुरळाचं रक्त लाल नसून ते पांढरं असतं. याचं कारण म्हणजे झुरळाचे रक्ताभिसरण प्रणाली सस्तन प्राण्यांच्या तुलनेत वेगळी असते. झुरळांमधील रक्ताभिसरण प्रणाली खुल्या प्रकारची असते. झुरळाच्या रक्ताला हेमोलिम्फ असं म्हटलं जातं आणि मानवाप्रमाणे झुरळामध्ये लाल रक्तपेशी किंवा हिमोग्लोबिन नसतं. त्याऐवजी त्यांच्या हेमोलिम्फमध्ये इतर प्रथिनं असतात, जी ऑक्सिजन आणि इतर पोषक द्रव्यांचं वहन करत असतात. या व्यतिरिक्त त्यांच्या रक्तात रंगद्रव्य नसल्यामुळं ते मानवी डोळ्यांना रंगहीन किंवा पांढरं दिसतं. झुरळांच्या शरीरात हिमोग्लोबिन नसल्यामुळं मानव आणि इतर प्राण्यांप्रमाणे झुरळं ऑक्सिजन वाहून नेण्यासाठी लाल रक्तपेशीवर अवलंबून नसतात. त्याऐवजी त्यांच्या शरीरात लहान वायुनलिका असतात, ज्या ऑक्सिजन वाहून नेण्याचं काम करत असतात. पण झुरळाच्या शरीरात लाल रक्तपेशी जरी नसल्या तरीही त्यांचं शरीर शारीरिक प्रक्रिया योग्यरीतीने कार्य करण्यास सक्षम असतं. त्यामुळं त्यांच्यावर हिमोग्लोबिनच्या अभावाचा कोणताही वाईट परिणाम होत नाही. आशा करतो की झुरळाचं रक्त पांढऱ्या रंगाचं का असतं हे तुमच्या लक्षात आलंच असेल. ही माहिती कशी वाटली ते comment करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.